नमस्कार, मी पोलीस निरीक्षक Narayan Pawar, Tembhurni police station. Tembhurni police स्टेशनच्या हद्दीमध्ये मौजे परिते या गावामध्ये अ, साई कला केंद्र आहे. अ, पोलिसांना माहिती मिळाली की साई कला केंद्र या ठिकाणी अ, कला केंद्र मनोरंजनाच्या नावाखाली त्या ठिकाणी अ, जे अ, चालक आहेत कला केंद्र आणि अ, महिला चालक हे त्यांच्याकडे जे महिला काम करत आहेत अ, त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेत आहेत, त्यांना पैशाचा आमिष दाखवून. अशी बातमी मिळाल्यावरून आमचे अ, वरिष्ठ I P S Anjana Krishna madam यांनी अ, सदर बातमीचा पूर्ण आशय आम्हाला कळवला आणि सर्व आमची पोलीस टीम त्या ठिकाणी बोलून घेतली. आणि त्या ठिकाणी बोलून घेतल्याच्या नंतर आम्ही अ, त्यांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी अ, जाऊन अ, दोन पंटर, अ, दोन पंच आणि एक पंटर त्या ठिकाणी पाठवलं असता अ, त्या ठिकाणी पंटरला अ, त्या ठिकाणचा मॅनेजर धीरज बाजीराव सोंदे अं, याला त्याने अ, एखादी महिला मिळेल का असं विचारलं, तर त्यांनी त्या ठिकाणी मिळेल म्हणून सांगितलं आणि त्यावरून अ, त्या मॅनेजरने अ, पंटर यांना एक महिला अ, त्या ठिकाणी अ, शरीर संबंधासाठी पुरवली. त्याच्याकडून पाच हजार रुपये घेतले आणि त्यानंतर अ, ती अ, महिला अ, सदर पंटर आम्ही अ, सांगितल्याप्रमाणे अ, त्या अ, जवळच असलेल्या सहारा लॉजवर अ, त्या ठिकाणी घेऊन गेले आणि तिथे गेल्याच्या नंतर आम्ही पोलिसांनी आणि पंचांनी अ, ते पंटर आणि महिला त्यांना ताब्यात घेतले. ताब्यात घेतल्याच्या नंतर अ, सदर अ, साई अ, कला केंद्र या ठिकाणी आल्याच्या नंतर अ, ज्या मॅनेजरने पैसे घेतलेले आहेत त्या मॅनेजरला ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता आम्ही दिलेल्या नोटाचे नंबर आणि त्यांच्या झडतीमध्ये अ, मिळून आलेल्या नोटाचे नंबर एकच होते, ते आम्ही जप्त केले. सदर ठिकाणी अधिक आम्ही चौकशी केली असता त्या ठिकाणी अ, चार अ, पार्ट्या आहेत. प्रत्येक पार्ट्याला अ, महिला प्रमुख आहेत आणि त्या महिला अ, त्यांच्याकडे असणाऱ्या अ, महिला आहेत त्यांना पैशाचा आमिष दाखवून त्या ठिकाणी ते वेश्या व्यवसाय करून घेत होत्या त्यांच्याकडनं. अ, तर त्या ठिकाणी एकूण अ, तेरा महिला होत्या अ, ज्या पीडित होत्या अ, त्यांना आणि जे चार अ, अ, कला केंद्र अ, वर पार्टी अ, मालकीन म्हणून होत्या ते चार आणि त्या ठिकाणी मॅनेजर आणि लॉजचे आपले अ, कला केंद्राचे अ, मालक अ, त्यांचे भाऊ अ, मालक हे ॲडमिट आहेत त्यांचा ॲक्सिडेंट झाल्यामुळं, तर ते राजकुमार अ, पवार हे ते चालवत होते. राजकुमार पवार आणि त्या ठिकाणी त्याच्याबरोबर असलेले धीरज बाजीराव चोंदे, दादाराव सुरेश चव्हाण, अ, सचिन नागनाथ सावंत, अ, रोहन चव्हाण अ, यांना आम्ही त्या ठिकाणी ताब्यात घेतलं. त्याचबरोबर पार्टी मालकीन अ, जे असतात त्यांना पण ताब्यात घेतलं. एकूण अ, पाच जेंट्स आणि चार अ, पार्टी मालकीन महिला अ, यांना यांच्यावर आम्ही यांना ता- अ, यांच्यावर आम्ही गुन्हे दाखल केलेले आहेत, त्यांना अटक केलेली आहे. पीडिता जे तेरा आहेत त्यांना आम्ही अ, महिला अ, गृहामध्ये आम्ही शासकीय महिला वसतिगृहामध्ये आम्ही पाठवण्यात पाठवलेला आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास अ, चालू आहे.
सदर गुन्ह्यामधील जे काही संबंधित आरोपी आहेत यांच्यावरती पूर्वी अशा पद्धतीचे काही गुन्हे दाखल आहेत का?
अ, आता प्राथमिक बघितले तर आता असं काही गुन्हे आढळून आलेले नाहीत. अ, तर तरी पण आम्ही त्याच्या तपासात बारकाईने आम्ही पाहत आहोत.